कोळीवाड्यांचं सीमांकन करा, कुंभारवाड्यांचं करा. ज्यांना ज्यांना ओपन एअर म्हणजे असं पापड वाळवतायत, लोणची करतायत, आणखीन काय असेल, त्यांना त्यांच्या व्यवसायाला आवश्यक असलेली जागा ही तिथे दिलीच पाहिजे. ही आमची सगळ्यांची मागणी आहे. तिथे मिळालंच पाहिजे, जायचं नाही, हलायचं नाही. आणि त्यांनी असं मी ऐकतोय की पोलिसांचं विशेष पथक ठेवलेलं आहे. पोलिसांना सुद्धा सांगतोय, सरकार येतं आणि जातं, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका, तुमचा रेकॉर्ड खराब करू नका. नोंद तुमच्याकडे पण होते, नोंद जनतेकडे पण होते. सरकार कधी येतं आणि कधी जातं, पण तुम्ही तुमच्या ते सदरक्षण आहे, खल निग्रहण आहे, त्याला मात्र सोडू नका, त्याच्या मागे उभे राहा तुम्ही. आणि काही निवृत्त पोलीस ते आणि त्यांचे गुंड इकडे सोडलेले आहेत. पण ही गुंडागर्दी जर का झाली तर ती तिथल्या तिथे ठेचून टाका. तुमच्यासोबत नाही पोलीस आले तर मी तुमच्यासोबत येईन, मी येईन.